आपण मराठी 421मधील पुस्तक क्रमांक 4 पाहूया, ज्याचं नाव आहे मराठी भाषा माहिती आणि तंत्रज्ञान. या अगोदर आपण मराठी भाषेचा जो काही वेगवेगळ्या पद्धतीने वापर झाला होता, जसं की पहिलं पुस्तक आपण पाहिलं मराठी भाषेचा विविध क्षेत्रीय वापर, पुस्तक क्रमांक 2 आपण पाहिलं मराठी भाषेचा सर्जनशील वापर आणि पुस्तक क्रमांक 3 पाहिलं मराठी भाषेचा अध्यापनातील वापर. आणि आता आपण चौथं पुस्तक पाहतोय, ज्याचं नाव आहे मराठी भाषा माहिती आणि तंत्रज्ञान. तर सदर पुस्तकामध्ये प्रामुख्याने तंत्रज्ञान आणि माहिती यांची संदेशाची विविध माध्यमं कोणती आहेत, तंत्रज्ञानाने प्रभावित होणारे संदेशाचे घटक कुठले आहेत, मराठी भाषा आणि तंत्रज्ञानाचा आढावा, मराठी भाषा तंत्रज्ञान वर्तमानातील वेगवेगळी आव्हाने, तंत्रज्ञान प्रभावित करणारी वेगवेगळी क्षेत्र आणि नवभाषा निर्मिती या एकूण 6 घटकांचा अभ्यास आपण या पुस्तकाद्वारे करणार आहोत. घटक क्रमांक 1 आहे तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान आणि तंत्रज्ञान प्रभावित क्षेत्र. आजच्या युगाला आपण तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञानाचं युग म्हणून ओळखतो. संगणक आणि इंटरनेट ही आजच्या काळातील महत्त्वाची माध्यमे बनलेली आहेत. ज्ञान, विज्ञान, माहिती तंत्रज्ञान, व्यापार, उद्योग, व्यवसाय, मनोरंजन आणि संपर्क व्यवस्था अशा सर्व क्षेत्रांची कक्षा विस्तारलेली आहे. या क्षेत्रांमध्ये अनेक तंत्रज्ञांची, विविध प्रकारच्या कामांची, कौशल्यांची मदत लागते. त्यामुळे या क्षेत्रांमध्ये लागणारी कौशल्य आत्मसात करणे तसेच संदेशाच्या विविध माध्यमांचा प्रभावीपणे वापर करणे ही आजच्या काळाची गरज बनली आहे. म्हणूनच याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की एकूणच तंत्रज्ञान म्हणजे काय. आपल्या सगळ्यांना हा भाग परिचयाचा आहे, असं कोणच नाही की ज्याला टेक्नॉलॉजी म्हणजे काय माहिती नाही, कारण आता आपण तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञानाच्या युगातच वावरत आहोत. तर यंत्र किंवा अवजार वापरण्याची कला अथवा ज्ञान म्हणजे तंत्रज्ञान होय. अगदी प्राचीन काळापासून जर पाहिलं तर चाकाचा शोध असेल, त्यानंतर छपाईचं तंत्रज्ञान असेल, टेलिफोन असेल, इंटरनेट असेल, या सगळ्या तंत्रापर्यंत मानवाने विकास साधलेला आहे. आणि या तंत्रज्ञानाच्या विकासामुळे मानवाचे जीवन हे सोयीस्कर बनलेलं आपल्याला दिसून येतं. भौतिक सुविधांसाठी तंत्रज्ञानाचा वापर होताना दिसतो. तंत्रज्ञान हे आजच्या काळात अनेक अर्थाने खूप महत्त्वाचं ठरतं, कारण प्रत्येक गोष्ट तंत्रज्ञानावर अवलंबून आहे. परंतु तंत्रज्ञान किती उपयोगाचे आहे, तंत्रज्ञानाचे फायदे कोणकोणते हे जाणून घेणं आवश्यक ठरतं. तंत्रज्ञान वेगवेगळ्या क्षेत्रात वापरलं जातं. त्यामध्ये वैद्यकीय, शिक्षण, कृषी, संरक्षण, प्रशासन, दळणवळण, संदेशन, कॉमर्स, मार्केट, मनोरंजन, बँकिंग, अवकाश, खरेदी विक्री अशा वेगवेगळ्या क्षेत्रांचा समावेश यामध्ये केला जातो. आता माहिती तंत्रज्ञानाचा विचार केला तर आजच्या जे युग आहे माहिती तंत्रज्ञान, त्याला नेटचं युग असं देखील आपण म्हणतो. इंटरनेट ही आजच्या काळाची महत्त्वाची गरज सिद्ध झालेली आहे. आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात जे काही नवनवीन संशोधन होतात त्यामुळे आपलं जीवन हे गतिमान आणि सुसह्य झालेलं आहे. संदेशन असेल, माहितीचं वहन असेल, मनोरंजन असेल, त्यानंतर संपर्क व्यवस्था असेल, अशा सर्व क्षेत्रांची कक्षा विस्तारलेली आपल्याला दिसून येते. पर्यायाने आपल्या जीवन पद्धतीमध्ये बदल देखील झालेला दिसून येतो. त्यामुळे संगणक किंवा संगणकाशी संबंधित ज्ञान मिळवणं ही आजच्या काळाची गरज बनलेली आहे. आपल्या पारंपरिक शिक्षण व्यवस्थेमध्ये देखील संगणकाचे आणि संगणकाशी संबंधित इतर माध्यमांचे ज्ञान फार क्वचित दिलेलं दिसून येतं. आणि या युगात प्रत्येक गोष्ट झटपट आणि बिनचूक उपलब्ध होणं ही बाब अतिशय आवश्यक ठरलेली दिसून येते. आणि त्यापैकी संगणक हे एक महत्त्वाचे साधन आहे.
ज्ञान, विज्ञान, माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रात जर आपल्याला गती असेल तर आज आपण स्पर्धेच्या युगात टिकू शकतो. संगणकाने आपले माहिती तंत्रज्ञानाचे जाळे जगभर पसरविले आहे. माहिती तंत्रज्ञानात सर्वात महत्त्वाचं जाळं इंटरनेटचं आहे. आज त्याचा विस्तार फार मोठा आहे, त्यामुळे जग आपल्या मुठीत आल्यासारखं भासतं. आज शासकीय कामकाज देखील माहिती तंत्रज्ञानावर आधारित आहे. शासन स्तरावरील सर्व सेवांचा लाभ जनतेला अतिशय चांगल्या प्रकारे देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाने आधार कार्ड, जनसामान्यांचा अधिकार, सेतू सुविधा केंद्र असेल, ई गव्हर्नन्स असेल, ई पंचायत, ई ग्राम सेवा यासारखी वेगवेगळी जे काही केंद्र आहेत त्यांची माहिती किंवा तंत्रज्ञानावर आधारितच विविध प्रकल्प राबवलेले आहेत. त्यानंतर इंटरनेटवर विकिपीडिया हा एक मुक्त ज्ञानकोश होय. या साईटवर दररोज हजारो नवे लेख जगातील शेकडो भाषांमध्ये लिहिले जातात. हे लेख पुन्हा विविध भाषांमध्ये अनुवादित देखील करून घेतले जातात. नवनवीन माहिती अपलोड केली जाते. ज्ञानाचे भाषांतर करण्यासाठी इथं मोठा वाव आहे आणि आज सर्वच प्रकारची माहिती इंटरनेटवरील गुगलसारख्या सर्च इंजिनमुळे सहज आणि अगदी काही क्षणात मिळणं शक्य झालेलं आहे. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट पाहायची असेल तर आपण लगेच सर्च करून ती पाहू शकतो. एखादं सॉन्ग ऐकायचं असेल तर आपण ऐकू शकतो. इतकंच नव्हे तर आज संगणकाचं ज्ञान ज्यांना आहे त्यांना साक्षर म्हणावे की काय, अशी परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. आणि माहिती तंत्रज्ञान हे आधुनिक काळातील महत्त्वाचं शस्त्र आहे. या माध्यमातून आपण कोणत्याही प्रकारचे काम करू शकतो, जसं की रेल्वे, बस आरक्षण, नोकरीचे अर्ज, परीक्षा अर्ज, बँकांचे रोखीचे व्यवहार असेल, गॅस सिलेंडर नोंदणी असेल, अशी अनेक कामं आज आपण इंटरनेटच्या माध्यमातून पूर्ण करू शकतो. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असेल, दूरशिक्षण ते ऑनलाईन देवदर्शन असेल, हे सगळ्यांची माहिती आपल्याला तंत्रज्ञानामुळे घेता येते. अलीकडे अनेक अभ्यासक्रमात माहिती तंत्रज्ञानावर आधारित उपक्रमांचा समावेश झालेला दिसतो. सोशल नेटवर्किंग हा शब्द सर्वपरिचित झालेला आहे. माहिती तंत्रज्ञानाचा परिपाक म्हणजे इंटरनेट होय. इंटरनेटवर अनेक सुविधा उपलब्ध आहेत. वरील सेवांबरोबर संवाद ही एक इंटरनेटवर चालणारी सर्वात लोकप्रिय गोष्ट आपण म्हणू शकतो. आता इंटरनेट हे काय आहे? तर हे संवादाचं जगातील सर्वात प्रभावी माध्यम आहे. माहिती तंत्रज्ञानाचा हा मूलस्रोत आहे, कारण इंटरनेटचं जाळं जगाला जोडतं, परस्परांजवळ नेतं. जग एक खेडं बनलेलं आहे असं आपण जेव्हा म्हणतो ते केवळ इंटरनेटच्या शोधामुळे असेल. इंटरनेट म्हणजे अनेक संगणकांना जोडून तयार झालेले एक विशाल जाळं होय. हे फक्त विशाल नव्हे, ते एक अजस्त्र असं जाळं आहे, ज्याला इंग्रजीत नेटवर्क ऑफ नेटवर्क्स असं देखील म्हटलं जातं. टेलिफोनवर बोललेल्या शब्दांची देवाणघेवाण याद्वारे करता येते. संगणकावर साठवलेल्या माहितीची संगणकावरून देवाणघेवाण होते. ही माहिती विविध स्वरूपाची असते. हा डाटा म्हणजे लेखी मजकूर, तक्ते, आलेख, चित्रे, गाणी, व्हिडिओ अशा कशाही स्वरूपात असला तरी तो देवघेव करता येतो, परस्परांना पाठवता येतो, मागवून घेता येतो. व्हिडिओ कॉन्फरन्सवरून परस्परांना तो दिसतो, बोलता येते. आज हे परस्परांना भेटण्याचेच माध्यम बनलेले आहे. इंटरनेटवरून जगाच्या दुसऱ्या टोकाला असलेल्या संगणकावरील माहिती वाचता येते.
आणि एकंदरीत काय तर बऱ्याचशा गोष्टी सोप्या झालेल्या आहेत इंटरनेटमुळं. इंटरनेटवर आपण स्वतःचे वेबपेज तयार केले तर त्याचे संचलन आपल्या हातामध्ये असते. इतरांना आपण दिलेला मजकूर केवळ वाचता पाहता येतो, त्यासाठी अपलोडिंग आणि डाउनलोडिंग या गोष्टी माहीत करून घेतल्या जातात. जोपर्यंत तुम्ही तुमची वेबसाईट बनवून त्यावर तुमचे वेबपेज अपलोड करणार नाही, तोपर्यंत तुमच्या संगणकावरील संबंधित मजकूर इंटरनेटद्वारे कुणीच पाहू शकत नाही. आपल्या संगणकावर दुसऱ्या वेबसाईटवर मजकूर प्रसिद्धीसाठी पाठवण्याला अपलोडिंग म्हणतात. अर्थातच या उलट म्हणजे एखाद्या वेबसाईटवर आधीपासून असलेला मजकूर आपल्या संगणकावर उतरवून घेण्याच्या पद्धतीला डाउनलोडिंग असं म्हणतात. इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणजे वरील चर्चा जी आपण आता पाहिलेली ती इंटरनेट अपलोड आणि डाउनलोड करण्यात येणारा जो काय मजकूर आहे तो किलो बाईट्स म्हणजे KB आणि मेगाबाईट्स म्हणजे MB या युनिट्समध्ये मोजला जातो. 1000 बाईट्स म्हणजे 1 किलो बाईट आणि 1000 किलो बाईट्स म्हणजे 1 मेगाबाईट. 1000 मेगाबाईट्स म्हणजे 1 गिगाबाईट. आणि संगणक आणि इंटरनेट वापरताना ही युनिट्स माहिती असणं आवश्यक असतं. इंटरनेटची गती, ज्याला स्पीड हा शब्द रूढ झालेला आहे, ती मोजण्याची परिभाषा आहे, ज्याला 2 MB per second असं देखील सांगितलं जातं. म्हणजे दर सेकंदाला तुम्ही 2 MB मजकूर डाउनलोड करून घेऊ शकता. इंटरनेटची सेवा पुरवणाऱ्या इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर्स उर्फ ISP त्याला म्हटलं जातं. सध्या BSNL यासारख्या, टाटा, जिओ, एअरटेल, वोडाफोन अशा अनेक खाजगी क्षेत्रातील ISP कंपन्या आपल्याकडे आहेत, ज्या वायफाय म्हणजे ज्या सेवा पुरवतात. आणि याशिवाय बऱ्याच कंपन्या केबलमधून आपल्याला विना केबल वायफाय इंटरनेट सेवा देखील पुरवतात. संगणकावर वेगवेगळ्या फाईल्स ठेवल्या जातात. एखाद्या कार्यालयात जशा कागदपत्रे ठेवण्याच्या फाईल्स असतात, तशा आभासी पद्धतीने डिजिटल माहिती पुरवणाऱ्या असंख्य फाईल्स आपल्याला संगणकावर ठेवता येतात. आयपॅड किंवा मोबाईलसारखे पुस्तकं वाचण्याची सवय लोकांनी लावून घेतलेली आहे. एखाद्याच्या संगणकावर डिजिटल स्वरूपात 5 ते 6 हजार पुस्तकं असतात आणि ही पुस्तकं विषयानुसार वर्गवारी करून फाईल्समध्ये आपल्याला संगणकावर ठेवता येतात. 5000 पुस्तकं ठेवण्यासाठी घरातील किमान दोन खोल्या वापराव्या लागतात. घरातील इतकी जागा व्यापून जाऊ शकते, परंतु संगणकावर मात्र ती सहज ठेवता येतात. आपल्याला सोबत फिरवता येतात, जिथे जाल तिथे सोबत घेऊन जाता येतात. आणि हे कशामुळे शक्य झाले तर संगणकामुळे शक्य झालेलं आहे. संगणकात वेगवेगळ्या फाईल्स आपल्याला सेव्ह करून ठेवता येतात. गुगल. आता गुगल हे शोधयंत्र आहे. जगातील सर्वात लोकप्रिय सर्च इंजिन म्हणून त्याला ओळखलं जातं. गुगल कंपनीचे हे संकेतस्थळ रोज अनेक कोटी शोध प्रश्नांसाठी उत्तरं पुरवतं. व्हिडिओज, न्यूज, इमेजेस, मॅप्स अशा वेगवेगळ्या पर्यायांमध्ये आपल्याला ते दाखवतं. म्हणजे गुगल शोध संकेतस्थळ इंग्रजी भाषेव्यतिरिक्त निरनिराळ्या देशांच्या अनेक भाषांमध्ये आवृत्त्यांमध्ये देखील वापरता येतं. गुगलची http www.co.in अशा वेगवेगळ्या वेबसाईट देखील आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला जी माहिती पाहिजे त्याच्यावरती जाऊन आपल्याला ती माहिती पाहता येते. शोध प्रश्नाच्या जागेत टाईप करून गुगल शोध बटन दाबले की संबंधित माहिती आपल्याला उपलब्ध होते. त्यानंतर ChatGPT. संगणक आल्यापासून कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI याची चर्चा होताना दिसते. तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? तर कृत्रिम यंत्राने बुद्धिमान व्यक्ती किंवा प्राण्यांप्रमाणे केलेली कृती होय. तर ही संगणक क्षेत्रातील एक महत्त्वाची शाखा आहे आणि या शाखेत अनेक वर्षांपासून नवनवीन संशोधन सुरू झाले. म्हणूनच गुगलचा सगळा कारभार हाती घेताना मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर पिचाई यांनी आपल्या पहिल्या मुलाखतीतच आत्ता अगदी या क्षणी सिलिकॉन व्हॅलीमध्ये कुठल्या तरी गराजमध्ये गुगलचा प्रतिस्पर्धी निर्माण होतोय असं भाष्य देखील केलेलं होतं. आणि हे भाष्य चॅट जीपीटीच्या आगमनाने खरं खरं ठरलं. चॅट जीपीटी किंवा चॅटबॉट रोबोट हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित असून संवाद साधण्यासाठी महत्त्वाचं ठरतं. त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यानंतर तंत्रज्ञानाचे विविध जे काही क्षेत्र आहेत त्यांचा परिचय आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. जसं की संवादाचं क्षेत्र असेल, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण एकमेकांशी व्यक्ती म्हटलं किंवा माणूस म्हटलं की संवाद हा महत्त्वाचा येतो आणि मानवी संवाद क्षेत्रामध्ये भाषेच्या शोधाला आणि वापराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जगात चाकाच्या शोधानंतर मानवाने जी काही प्रगती केली त्यामध्ये संवाद हा फार महत्त्वाचा ठरतो आणि हे संवाद साधण्यासाठी आपल्याला इंटरनेटचा वापर किंवा संगणकाचा वापर आपल्याला करता येतो. सोशल मीडियावर फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप यापेक्षा म्हणजे वेगवेगळ्या हे जे काही माध्यम आहे त्यांचा आपण संवाद साधण्यासाठी वापर करत असतो. इंटरनेट ही संवादासाठी क्रांतीच ठरलेली आहे. वैद्यकीय क्षेत्र. आता वैद्यकीय क्षेत्र जगातील सर्वात गतीने वाढलेलं आणि पसरलेलं ज्ञानक्षेत्र आहे. मानवाची बदलती जीवनशैली याला कारणीभूत ठरली. प्रत्येक आजारावर उपलब्ध होणारे औषध, वैद्यकीय उपचार यामध्ये तंत्रज्ञानाचा फार मोठा वाटा आहे. आज मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक वैद्यकीय सेवा पुरवणारी तंत्रज्ञान उपलब्ध झाले. अनेक उपकरणे हाताळणारे संगणकीय जाळे हॉस्पिटलमधून आपल्याला पाहता येतं. वेगवेगळ्या रोगांवरील निदान असेल किंवा अवयव प्रत्यारोपण असेल, माहिती कुठली मिळवायची असेल, या सगळ्यासाठी आपल्याला किंवा आपण घरबसल्या ऑनलाईन औषधं देखील मागवू शकतो. हे कशामुळे शक्य झालेलं आहे? किंवा डॉक्टरसोबत व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधता येतो. हे सर्व तंत्रज्ञानामुळे सहज उपलब्ध झालेलं आहे. आता शिक्षण क्षेत्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता उदाहरणार्थ आपण आत्ता एकमेकांशी भेटण्याचं माध्यमच इंटरनेटमुळे शक्य झालेलं आहे. कोविड-19च्या प्रादुर्भावानंतर तर ऑनलाईन शिक्षण पद्धतीच रुजली एक प्रकारे. कोणाला माहीत नव्हती ती संकल्पना सगळ्यांना ज्ञात झाली. भारतामध्ये आजही मोठ्या प्रमाणात शिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने घेतलं जातं, परंतु काही पर्यायांसाठी ऑनलाईन पद्धती देखील स्वीकारली जाते, जसं की video conference, video meeting, online lectures, audio files, PDF files, video lecture आदीची देवघेव ही शिक्षण क्षेत्रामध्ये हे इंटरनेटमुळे शक्य झालेलं आहे. किंवा माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान ICT, information communication technology, याचा वापर करून शिक्षणाच्या दर्जात सकारात्मक सुधारणा देखील करता येते. त्यानंतर मल्टी चॅनल लर्निंग असेल, त्यानंतर मीडिया असेल, शिवाय आज वर्गखोल्या स्मार्ट होत आहे. स्मार्ट डिजिटल क्लासरूम संकल्पना आलेली. शाळेत आता फळ्याचा वापर न करता स्मार्ट TV किंवा प्रोजेक्टरचा देखील वापर केला जातो.
वेगवेगळ्या वेबसाईटवरून PDF आपल्याला ऑडिओ स्वरूपामध्ये लाखो पुस्तकं काही मिनटात मोबाईलमध्ये अपलोड, डाउनलोड करून घेता येत आहेत, आपल्याला वाचता येतात. त्यामुळे विद्यार्थी शाळेबरोबरच कुठूनही ज्ञान क्षेत्राशी जोडून राहू शकतो किंवा अभ्यास करू शकतो. आणि हे फक्त आणि फक्त कशामुळे शक्य झालेलं आहे? तर इंटरनेटमुळे शक्य झालेलं आहे. आता शेतीच्या क्षेत्राचा विचार केला तर शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. भारताला शेतीची प्रदीर्घ अशी परंपरा आहे. त्यामुळे पारंपरिक पद्धतीने शेती करण्यावर आजही मोठा भर आहे. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, युरोपसारख्या खंडात शेती आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केली जाते. बैल आणि नांगराची शेती कालबाह्य झालेली आहे. पिकांना पाणी देण्यासाठी संगणकीकृत सिंचन पद्धतीचा वापर केला जातो. म्हणजे कमीत कमी पाण्यात अधिक उत्पन्न घेता येतं. आधुनिक वेगवेगळ्या प्रणालींचा वापर करून पाण्याचा पंप मोबाईलद्वारे बंदच किंवा सुरू करता येतो आहे. शेतात बियाणं पेरण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला जातो आहे. पिकांची नवनवीन आणि अधिक उत्पादन देणारे बियाणं तयार केले जात आहेत. ह्या सगळ्याची माहिती शेतकऱ्याला घरात बसून आज तंत्रज्ञानाच्या आधारे कळते किंवा ड्रोनद्वारे औषध फवारणी करता येते. आणि हे सगळं कशामुळे शक्य झालेलं आहे? तर या सगळ्या शेतीच्या यामुळेच झालेलं आहे.